कल्याण पश्चिमेकडील जोशीबाग परिसरात आज सायंकाळच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. जोशीबाग परिसरातच कैऱ्या तोडण्यास गेलेल्या मुलांचा काही मुलांशी वाद झाला. या वादातून संतापलेल्या एका गटाने भर रस्त्यात एका मुलाच्या वडिलांवर चाकूने हल्ला केला. रायसिंग कुशवाह असे या जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे. ते जोशीबाग परिसरात पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करतात. कुशवाहा यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्ला करणारे आरोपी अल्पवयीन असल्याची प्राथमिक माहिती आहे. कल्याण पश्चिम जोशीबाग परिसरात राहणारे रायसिंग कुशवाह हे जोशीबाग परिसरात पाणीपुरी विकण्याचा व्यवसाय करतात. त्यांचा लहान मुलगा आज आपल्या काही मित्रांसोबत जोशीबाग परिसरातच कैऱ्या तोडण्यासाठी गेला होता. यावेळी त्याचा याच परिसरातील काही मुलांशी वाद झाला. या वादामुळे संतापलेला मुलांचा एक गट जोशीबाग परिसरात कुशवाहा पाणीपुरी विकत असलेल्या ठिकाणी आला. त्यांनी कुशवाहा यांना मुलाबाबत विचारणा करत कुशवाहा यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. आपल्या जवळील चाकूने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात कुशवाहा जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी तपास सुरू केला आहे. हल्ला करणारे आरोपी अल्पवयीन असल्याची प्राथमिक माहिती आहे. Bureau report, Kalyan, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.